नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल GR निघालेला आहे, कार्यकाळ 5 महिने वाढलेला आहे. तो रोजगाराच्या दृष्टिकोनातून GR का नाही आला? दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला होता त्यांना लगेच नियुक्ती मिळेल का? याबद्दल तुकाराम बाबांचं काय म्हणणं आहे, याबद्दल बालाजी चाकूरकर सरांचं म्हणजे आझाद मैदानावरती जे आंदोलन सुरू आहे त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांची नेमकी काय भूमिका आहे. त्यानंतर हरिभाऊ राठोड यांचं काय म्हणणं आहे, अनुप चव्हाण सर यांचं काय म्हणणं आहे, विधानभवनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जे म्हणालेले आहेत त्याचा नेमका काय अर्थ होतो, माननीय एकनाथरावजी शिंदे यांची नेमकी काय भूमिका आहे आणि जे विद्यार्थी बोगस पद्धतीनं या योजनेमध्ये सहभागी झालेले आहेत त्यांच्याबद्दलचे निकष बदलून त्यांच्या ठिकाणी नवीन चांगले विद्यार्थी घेण्यात येतील का, ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. प्रथमतः आपली जी मागणी होती की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या मुलांचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा. आता कार्यकाळ वाढवून देण्यात यावा या संदर्भामध्ये सर्व विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की आम्ही 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर आम्हाला रोजगार पाहिजे आणि म्हणून कार्यकाळ वाढवून द्यावा या शब्दाचा अर्थ शासनाने असा घेतला की ही जी योजना सध्या सुरू आहे त्या योजनेचाच कार्यकाळ वाढवून द्यावा. म्हणजे त्या योजनेचा कार्यकाळ हा होता 6 महिन्याचा, शासनाने तो कार्यकाळ वाढवून आता केलेला आहे 11 महिन्याचा. विद्यार्थ्यांना असं म्हणायचं होतं की आम्हाला रोजगार पाहिजे, कार्यकाळ वाढवून द्या म्हणजे आमचं 6 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर आम्हाला आहोत त्या आस्थापनेमध्ये पुढच्या कालावधीसाठी रोजगार उपलब्ध करून द्या. परंतु शासनाने त्याचा अर्थ तसा न धरता त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आधीचे 6 महिने आणि पुढचे 5 महिने असा एकंदरीत 11 महिन्याचा कार्यकाळ वाढवून दिलेला आहे. झाला एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अनेक विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की सर यांनी कार्यकाळ का वाढवला, रोजगार का नाही दिला? तर यामध्ये अडचण अशी झाली कौशल्य विकास विभागाची, त्यांनी असं सांगितलं की आमचं हे स्किल डिपार्टमेंट आहे आणि स्किल डिपार्टमेंट असताना आम्ही यांना कौशल्य देऊ शकतो आणि म्हणून ऑलरेडी जी 5,500 कोटी रुपयांची जी तरतूद होती त्याला अर्थसंकल्पामध्ये मान्यता मिळालेली आहे. आम्ही जर आता रोजगार देतो म्हटलं तर आम्हाला पुन्हा वित्त विभागाकडे नवीन निधीची मागणी करावी लागेल आणि सध्याच्या महाराष्ट्राच्या आर्थिक तिजोरीचा जर आपण भार बघितला, त्याचा खर्च बघितला, त्याच्यातली आवक बघितली, त्याच्यातली जावक बघितली तर या ठिकाणी नवीन कोरा 1 रुपयासुद्धा नवीन कुठल्याही योजनेसाठी खर्च करण्याची परमिशन वित्त विभाग मुळीच देणार नाही. अशी परिस्थिती असताना शासनावरती दबाव होता, या विद्यार्थ्यांना कार्यकाळ तर वाढवून द्यायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे पैसेसुद्धा नाही आहेत. मग आता जर समजा आपण या विद्यार्थ्यांना रोजगारक्षम GR दिला तर मग ह्या विद्यार्थ्यांचा पगार कोण करेल? हा प्रश्न आपण जो सुरुवातीला केला होता की नाही की आस्थापनेला जर समजा आपण अधिकार दिले रोजगार देण्याचे तर मग त्यांचा पगार कोण करेल? आस्थापना देणार नाही. मग शासनाला त्यासाठी वेगळ्या निधीची तरतूद करणं आवश्यक होती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर समजा एखाद्या शाळेमध्ये सर्व शिक्षक आहेत आणि प्रशिक्षणार्थी शिक्षक असेल तर मग त्या ठिकाणी तो रोजगार नसेलच, जर सर्व पदं भरलेली असतील तर.
ग्रामपंचायतमध्ये ऑलरेडी डेटा ऑपरेटर, ग्रामसेवक जर असतील, शिपाईसुद्धा असेल आणि त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी असेल, तर मग त्या ठिकाणी तर रोजगारक्षम म्हणून नवीन व्यक्तीची आवश्यकताच नाही. मग जरी त्या ठिकाणी सरकारी आस्थापनांमध्ये 78,000 विद्यार्थी कार्यरत होते, परंतु त्याच्यापैकी साधारणतः 30,000 विद्यार्थी असे आहेत की त्या ठिकाणचं मनुष्यबळ पूर्ण आहे. तिथे मनुष्यबळाची आवश्यकता नसताना जर तिथे मनुष्यबळ ठेवतो म्हटलं, म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांना कंटिन्यू करतो म्हटलं, तर ते अतिरिक्त पद होईल आणि अतिरिक्त पदासाठी शासन रोजगार म्हणून खर्च करू शकतं का आणि त्याच्यासाठी वित्त विभाग मान्यता देईल का, हा महत्त्वाचा प्रश्न होता. त्यामुळे शासनाने असं केलंय की हा जो 5 महिन्याचा कालावधी आहे तो सरळ सरळ प्रशिक्षणामध्ये वाढवून दिला. आता मुद्दा क्रमांक 4.15च्या अनुषंगाने योजनेचा लाभ फक्त एकदाच घेता येतो, त्याच्यामुळे यांना आपल्याला दुसऱ्यांदा प्रशिक्षणसुद्धा देता येत नव्हतं. म्हणून त्यांनी काय केलं की डायरेक्ट योजनेचा कार्यकाळच वाढवून दिला. म्हणजे 6 महिने आधीचे आणि 5 महिने, म्हणजे योजना 2 वेळा झाली का? नाही, योजना एकदाच झाली. फक्त योजनेचा जो प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्याचा होता त्याला एक्सटेन्शन देऊन दिलं 5 महिने, म्हणजे ती झाली आता योजना 11 महिन्याची. हा महत्त्वाचा मुद्दा सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये शासनाकडे नवीन निधीसाठी पैसे नव्हते ही गोष्ट तर 100 नाही 200 नाही 1000% खरी आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की सध्या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता थांबलेला आहे, अनेकांचे पगार सुद्धा थांबलेले होते, अनेक वेगळ्या जे खाते होते त्या वेगळ्या खात्यांचा निधी सुद्धा लाडक्या बहीण योजनेसाठी आणलेला होता. आणि एकदा जर शासनाने एखादी योजना सुरू केली तर तिला बंद करता येत नाही. जशी आपली योजना आहे, शासनाला सहजासहजी आपली मागणी टाळता आली नाही. ॲक्च्युली शासन सहज टाळू शकत होतं, पण त्यांनी टाळली नाही. त्याच्यामागचा महत्त्वाचा मुद्दा तोच होता की त्या ठिकाणी निधीची उपलब्धता, आणि मग निधीची उपलब्धता नसल्यामुळं त्यांनी एक्सटेन्शन 5 महिन्याचं केलं, अशी माहिती त्या ठिकाणी आपल्या खात्याकडून मिळालेली आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, यामध्ये तुकाराम बाबा यांनी समाधान मानलेलं आहे, परंतु त्यांनी पुढे सांगितलेलं आहे की ठीक आहे, आमचा 5 महिने जरी कार्यकाळ वाढलेला आहे तरीसुद्धा आमचं पुढचं आंदोलन थांबलेलं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जसं म्हटलं की पुन्हा एकदा एक्सटेन्शनसाठी मागणी करू नका, तर त्यावर तुकाराम बाबांनी असं म्हटलं की मायबाप सरकार, आता तुम्ही आम्हाला जेवायला बसवलेलं आहे, तुमच्याकडे दूध आहे, भात आहे, आमटी आहे, असं करत असताना जेवणा म्हणजे पहिला घास जेवल्याच्या नंतर तुम्ही म्हणता का आम्हाला पुन्हा वाढू नका म्हणून, म्हणजे एवढं सरकार निर्दयी आहे का? तर मुळीच नाही. शासन मायबाप आहे, शासनाकडे द्यायला भरपूर आहे आणि तुम्ही तर स्वतः देव आहात, इंद्रदेव आहात, म्हणजे देवेंद्र आहात. त्याच्यामुळं निश्चितच देवेंद्र सरकार निश्चित या विद्यार्थ्यांचा मायबाप म्हणून विचार करेल आणि आगामी काळामध्ये 5 महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण ही मागणी नेटानं रेटून धरणार आहोत, जेणेकरून जे विद्यार्थी ज्या ठिकाणी काम करत आहेत त्यांना त्याच ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा. आज ते सांगलीमध्ये दुग्धाभिषेक करत आहेत आणि दुग्धाभिषेक झाल्याच्या नंतर लगेचच पत्रकार परिषद घेऊन पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. मग मी रात्री त्यांचं लाईव्ह घेतलं आणि विचारलं त्यांना की बाबा, तुम्ही आंदोलन थांबवलं का? त्यांनी स्पष्ट सांगितलं की नाही, मी आंदोलन थांबवणार नाही. विद्यार्थ्यांना जोपर्यंत कायमस्वरूपी रोजगार आहे त्याच ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. त्यामुळं मी जरी आता देहूकडून प्रस्थान सांगलीकडे करतोय, परंतु याचा अर्थ मुळीच असा नाही की आम्ही इथं थांबतोय. आंदोलन सुरूच राहणार. विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी भाकरी जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. त्यानंतर आपण आझाद मैदानावरती बालाजी चाकूरकर साहेब यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. साहेब आज साधारणतः 10 ते 11 वाजताच्या दरम्यान गुरुजन चॅनलवरती लाईव्ह येणार आहेत आणि ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. आझाद मैदानावर काल अनेक विद्यार्थी उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत 11 महिन्याचा कार्यकाळ वाढत नाही, आम्हाला रोजगारक्षम अशा पद्धतीचा GR येत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची भूमिका सुद्धा चुकीची आहे का? तर मुळी चुकीची नाही. विद्यार्थ्यांना सुरुवातीपासून प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून पाहिजे नव्हता, त्यांना रोजगारच पाहिजे होता. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांची मागणी सुद्धा अत्यंत बरोबर आहे. माननीय अनुप चव्हाण सर, हरिभाऊ राठोड सर आणि बालाजी चाकूरकर सर यांनी प्रशिक्षणार्थींची ही जी मागणी आहे की आम्हाला रोजगारक्षम 11 महिन्याचा GR पाहिजे, याला समर्थन दर्शवलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला अशा पद्धतीचा GR निघत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी संयमी भूमिका घेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कार्यकाळ वाढवून देण्याची जी मागणी होती त्याच्यावरती अतिशय सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि विद्यार्थ्यांची ही कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी त्या ठिकाणी मान्य केलेली आहे. यामध्ये अनेक प्रशासकीय मुद्देसुद्धा होते, वित्तीय मुद्देसुद्धा होते, अनेक गोष्टींचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि मग माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांनी काय म्हटलं होतं हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्यांनी असं म्हटलं होतं की ही योजना चांगली करण्यासाठी आम्ही जे निकष आणता येतील ते आणू, परंतु त्यांनी एक्सटेन्शन संदर्भामध्ये एक शब्द देखील वापरला नव्हता. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 10 दिवसात GR आणू, परंतु हा 10 दिवसापेक्षाही 2 ते 3 दिवसामध्ये GR आला. याचा अर्थ काय आहे की त्या ठिकाणी सर्व स्तरामधून, मग ते प्रशिक्षणार्थी असतील, तुकाराम बाबा असतील, हरिभाऊ राठोड सर असतील, चाकूरकर साहेब असतील, सगळ्यांच्या माध्यमातून एक जे एकंदरीत वातावरण तयार झालं. माननीय भरतशेठ गोगावले यांनी सुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. आता ज्यांना हे ऐकायचं नसेल त्यांनी ऐकलं नाही तरी चालेल, परंतु सूर्याला सूर्य आणि चंद्राला चंद्र म्हणणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. स्वतःच्या बापाला स्वतःचा बाप न म्हणणारी देखील मंडळी या समाजामध्ये आहे. अशी परिस्थिती असताना ज्या माणसांनी आपल्यासाठी कष्ट घेतले त्यांचे जर उपकार आपण जाणत नसू तर आपल्यासारखे आपणच दुसरं कोणीच नसणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की माननीय भरतशेठ गोगावले यांनी रात्रीचे 12-12 वाजता देखील विद्यार्थ्यांशी संपर्क ठेवला. माननीय भास्करराव जाधव यांनीसुद्धा खूप महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावली. सर्व आमदार असतील त्यांनी आझाद मैदानावरती भेट दिली. माननीय गिरीश महाजन सर असतील, मग याच्यामध्ये माननीय मंगलप्रभात लोढा साहेब जरी त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सुरुवातीला नकार दिला होता, परंतु त्यांनी शेवटी हा जो निर्णय शासनाने घेतला त्याला त्यांनीसुद्धा मान्यता दिली, म्हणून त्यांचं देखील मनापासून अभिनंदन आहे, कौतुक आहे. परंतु त्यांच्याकडे रोजगार विभागसुद्धा आहे, त्यामुळं त्यांनीसुद्धा आता विद्यार्थ्यांचं 11 महिने झाल्याच्या नंतर इतकं सुंदर प्रशिक्षण दिल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांवरती उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी पावलं उचलली पाहिजेत आणि विद्यार्थ्यांना रोजगार निर्माण होईल, या प्रशिक्षणाचा फायदा होईल, त्यांना नोकरी मिळेल याची शाश्वती देण्यासाठी त्यांनी पावलं उचलावी ही त्यांना हात जोडून विनंती. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.